मुलांची काय फॉर्मॅट झाले, एम I D सीने दोन म्हशी हा जे फॉर्मॅट झालेला आहे ते न करताय निव्वळ बेनिफिट मला एक वीस हजार एक लाख वीस हजारच्या आसपास झालेला आहे.
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण एक वेगळा एपिसोड आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुरू केलेला आहे, krushisawand. यामध्ये वेगवेगळ्या शेतीमध्ये प्रयोग करणारे जे शेतकरी आहेत, प्रगतशील शेती करत आहेत, यांचे स्टोरीज, त्यांचे अनुभव आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. मागच्याच वेळी काही टिटवे गावच्या एका सागर किल्लेदार या शेतकऱ्यांच्या प्रगतशील शेतीचा एक वेगळा प्रयोग, दुग्ध व्यवसायाचा एक वेगळा प्रयोग आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो. आज आपण आलेलो आहोत कागल तालुक्यातल्या mhakve या गावी. mhakve या गावी सुधीर पाटील साहेब आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये आम्ही आता उभे आहोत. त्यांनी इथं कलिंगडाची शेती केलेली आहे. ते प्रगतशील शेती यासाठी ओळखले जाते की एकरी ऊसाचं उत्पादन सगळ्यात अधिक घेण्यामध्येही त्यांचं नाव आहे आणि त्याचबरोबर सोयाबीन आणि कलिंगडाचं उत्पादन घेण्यासाठी ते या भागामध्ये सध्या प्रसिद्ध झालेले आहेत. इथली शेती पहिल्यांदा आम्ही फिरून बघितली. ठिबकचे जे त्यांनी ऊसाला ठिबक सिंचन जे केलेलं आहे ते पहिल्यांदा आम्ही जाऊन बघितलं. जी शेती चांगली फुलले इथं आम्ही आलोय. पहिल्यांदा तुमचं स्वागत पाटील साहेब. आणि मी पहिला एक मुद्दा सांगेन यांच्याबद्दलचा की दोन हजार पंधरा साली एक्स आर्मी मॅन आहेत स्वतः पाटील साहेब. दोन हजार पंधरा साली रिटायरमेंट नंतर आधीपासून शेतीचा वारसा हा घरी होताच, परंतु त्याचबरोबर शेतीची आवड असल्यामुळे त्यांनी या शेतीमध्ये आलेत आणि याच्याच बाजूला एक कॅनल आहे आणि शेतीची एवढी चांगली त्यांनी डेव्हलपमेंट केली इथं की इथं आल्यानंतर आपल्याला कळेल की शेतीमध्ये काय नेमकं करता येतंय. खरंच फार भारी वाटतंय, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या भागामध्ये मी शेती बघितली. शेतीमध्ये खूप निगेटिव्ह आता सध्या वातावरण निर्माण झालंय, परंतु तुम्ही जे इतकं इन्स्पायरिंगली एकदम मोटिवेट होऊन जे शेतीमध्ये वेगळे प्रयोग केलेत आणि याच्यातून ते इतकं उत्पादन घेतलं. आता जसं सांगितलं की या ठिकाणीच आता तुम्ही ऊसाचं उत्पादन जवळजवळ एकरी शंभर टनाच्या आसपास ते ॲव्हरेज गेलंय, इतकं उत्पादन घेतलंय. हे सगळं तुम्हाला सुचलं कसं? आणि एवढं कष्ट, शेतीमध्ये खूप कष्ट करावं लागतं असं म्हणतात, तर हे काय वाटतंय तुम्हाला? कसं मी पकडतो.
आजकाल आजकालची जी परिस्थिती आहे, जे वाढती महागाई आणि याच्यातून जे शेतकऱ्याला मिळणारं उत्पन्न हे जे लक्षात घेतलं तर पारंपरिक शेतीनं शेतकऱ्यांना काहीही बेनिफिट होत नाही.
हम्म. हा. हा. हो.
तर आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे, आधुनिक काहीतरी केलं पाहिजे, हा उद्देश मी डोळ्यासमोर ठेवून आधुनिक शेतीचा मी पाया घेतला आणि मी आधुनिक शेती करायचा प्रयत्न चालू केला.
हा. हा.
तसं मी माझी शेती तशी फार माळा ह्याचीच माळाची जमीन होती, पण दगड सगळे होते.
हो, दगड वगैरे खडक आता बघितलं आम्ही.
स्वतः आम्ही दगड ते मागच्या चार वर्षापूर्वी डेव्हलप करून, जमीन डेव्हलप करून त्यातले दगड सगळे वेचून काढून आम्ही शेती डेव्हलप केली आणि मी त्यातून चांग नवनवीन प्रयोग घेतले. तर जसे मला <clears throat> soybean घेतलं, मी ऊसाचे उत पीक घेतलं. आता त्यानंतर मी एक नवीन प्रयोग करायचा ठरवला की आपल्याला कलिंगडमधून कमी दिवसात जादा उत्पन्न देणारं पीक हे कल कलिंगड हा पीक मी शोधलं.
नाही नाही आता मला ह्याच्यात पुढचाच प्रश्न होता, तुम्हाला मी सॉरी तोडतो. कलिंगड या भागात घेण्याचं तुमच्या डोक्यात कसं आलं? कारण त्याला एकतर बघा वातावरण तसं लागत असतंय, माती किंवा त्याच्यामध्ये असणारी मातीमध्ये असणारी सुपीकता, ह्या सगळ्या गोष्टी त्याला लागत असतात. तर त्याच्याबद्दल आधी अभ्यास कुठे केला होता का, कुणाचं मार्गदर्शन घेतलं होतं?
होय, तसं आम्हाला आमचे गावची इथं संदीप कोंडेकर म्हणून आहेत, माझे मित्र सुधाकर चौगुले म्हणून आहेत असे, आणि अनिल पाटील म्हणून एक मित्र माझे मित्र आहेत. आम्ही हे सर्व हा अभ्यास घेण्यासाठी आमचे कीटकनाशक शास्त्रज्ञ अंकुश चुरमुले साहेब आहेत आणि ओमप्रकाश हिरे साहेब यांच्याकडे जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि आम्ही आमच्या भागातली भौगोलिक परिस्थिती त्यांना सांगितली, त्यांना इथं आणून दाखवलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा हा
बरोबर, मला हाच मुद्दा हवा होता. कारण करायचं म्हटलं की लोक, आता मी आमच्या भागात बघितलं होतं की केळीचं उत्पादन सगळेजण करायला लागले तर सगळीच केली, परंतु ती का करायला पाहिजे? आता सध्या रेट चांगला मिळतोय म्हणून उत्पादन घेऊन चालत नाही, तर त्याला ती बाबा माती आहे का सपोर्टिंग, तिथं वातावरण तसं प्रकारे आहे का, तर त्याचा तुम्ही पहिल्यांदा अभ्यास केला असं म्हणताय. आता जसं तुम्ही म्हटलात की ही खडकाळ जमीन होती, आता आम्ही बाहेर तुम्ही शूट केलंय की दगड एवढी सगळी वेचून तुम्ही बाहेर टाकलेत, तर त्यावेळी ते शास्त्रज्ञ काय बोलले नाहीत का की बाबा या जमिनीत अजून वेगळं कुठलं पीक येईल?
तसं त्यांनी सांगितलं की तुम्ही ऊसाचा जास्तीत जास्त हे करा, ऊस ऊसामध्ये जादा भर द्या, पण आम्ही जे कमी दिवसात जादा जे उत्पन्न देणार आहे ह्याच्याबद्दल जर थोडंसं सरांना आम्ही मार्ग हे केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मग तुम्ही कलिंगड ह्या तुमच्या जमिनीमध्ये येऊ शकते, थोडंसं प्रयत्न आहेत पण येऊ शकते, म्हणून आम्ही हा मार्ग शो हे केला कलिंगडाचा.
कलिंगडाचा पैसा ताजा आहे, परंतु कलिंगडाचं उत्पादन एकरी किती मिळू शकते आणि तुम्ही किती घेतल्या?
आता मी सध्याच्या या प्लॉटमध्ये उभारलेला हा सतरा गुंठ्याचा प्लॉट आहे माझा. या सतरा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये एक लाख सत्तावन्न हजारचं मी उत्पन्न घेतलेलं आहे. साधारण अकरा टन कलिंगड मी यामध्ये घेतलेलं आहे.
अकरा टन घेतला. आणि त्याचा टोटल खर्च म्हणजे तुमच्या राबणुकीपासून
होय, टोटल टोटल खर्च त्याचा साधारण पस्तीस हजार ते चाळीस हजारच्या आसपास झालेला आहे आणि निव्वळ बेनिफिट मला एक वीस हजार एक लाख वीस हजारच्या आसपास झालेला आहे सतरा गुंठ्यामध्ये सत्तर दिवसामध्ये.
सतरा गुंठ्यामध्ये सत्तर दिवसामध्ये, म्हणजे त्याच्यानंतर अजून दुसरं पीक कुठलं घ्यायचं डोक्यामध्ये?
होय, आता परत मी त्यातच परत आता कलिंगड पुन्हा त्याची मशागत करून सगळी नवीन सुरुवात करून त्याची नवीन कलिंगडाचा आता परत मी लावलेला आहे.
कलिंगड.
आता सध्या आम्ही त्यात उभारलेलो आहे की आज दहा दिवसाचं कलिंगड आहे, पण त्याची ग्रोथ वगैरे फार चांगली आहे आणि तसंच मला बेनिफिट मिळेल हा माझा एक पुढचा उद्देश आहे. आणि त्या
सोयाबीन लावण्यापाठीमागे तुमचा उद्देश काय होता मग या भागामध्ये?
सोयाबीन हे आमच्या भागातलं पारंपरिक पीक पीक आहे आणि पूर्वीपास आम्ही करत आलेलो आहे. त्यातच आम्ही मास्टरकी घ्यायचा असा विचार केला. माझे मित्र सुधाकर चौगुले असतील, सतीश पाटील असतील, यांनी आम्ही त्याच्यात खूप प्रयत्न केले आणि त्यात मला ह्या सध्या आम्ही ज्या उभारलेल्या ह्या प्लॉटमध्ये एकरी छप्पन किलो सॉरी गुंठ्याला छप्पन किलो असं सोयाबीन मी घेतलेलं आहे. एकरी बावीस टन बावीस क्विंटल सोयाबीन यात मी उत्पन्न घेतलेलं आहे.
मला तो मुद्दा तुमचा एक भारी वाटला की त्या ठिकाणी आता जिथं त्यांनी कलिंगड लावलंय त्या ठिकाणी तुम्ही जवळजवळ छत्तीस गुंठ्यामध्ये ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी टन अ, म्हणजे जवळजवळपास एकरी ॲव्हरेज शंभर टनाच्या आसपास त्यांनी उत- ऊसाचं उत्पादन घेतलंय. सगळ्यात महत्त्वाचा मगाशी तुम्ही मुद्दा बोललात की तुम्ही इथून ऊस अ, बिद्री कारखान्याला पाठवता, तर का?
तर बिद्री कारखान्याला पाठवण्याच्या पाठीमागचं कारण की बिद्री कारखान्याचा अ, दर जे आहे तो इतर कारखान्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि अ, म्हणून आम्ही बिद्री कारखान्याला पाठवतोय.
म्हणजे एवढं सगळं राबू राबणूक करून एवढं चांगलं उत्पादन घेतल्यानंतर त्यांना त्या कारखान्याचा तेवढा आधार त्या दरामुळे वाटतो आणि इतर काही बेनिफिट्स मिळतात त्याच्यामुळं.
हां, बेनिफिट. होय
तुम्हाला शेती संबंधित मार्गदर्शनासाठी कारखान्यांच्याकडनं कधी मदत झाली आहे का?
होय. अ, शेती संबंधित मार्गदर्शनासाठी जो माझा प बिद्रीला जो प्लॉट गेलेला आहे, बिद्री कारखान्याने एक कार्यक्रम राबवलेला आहे की ऊस उत्पादक वाढ, यामध्ये डॉक्टर संजीव माने साहेबांचं मार्गदर्शन, ते प्रत्येक महिन्याला प्लॉटवरती येतात आणि प्रत्येक महिन्याला प्लॉटवरती येऊन अ, मार्गदर्शन करतात. अ, प्रत्येक महिन्याचे शेड्यूल देऊन त्यांनी माझं साधारण मी सत्तर टनापर्यंत होतो, पण संजीव माने साहेबांच्या मार्गदर्शनामुळं मी साधारण अ, शंभर एकरी शंभर टनापर्यंत पोचलेलो आहोत.
म्हणजे हे उत्पादन वाढलं, जे एकरी तीस टनापर्यंत वाढलेलं उत्पादन जे आहे ते कारखान्याच्या वेगळ्या मार्गदर्शनामुळे वाढले.
होय.
मला श- दर्शक हो, मुळात सगळ्याच शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की हा मेसेज मी का घ्यायला लागलो यांच्याकडून, कारण असं उत्पादन घेता येतं आणि त्याच्यासाठी अशी मार्गदर्शन घेतली ती कुठं मिळतील, तर ह्यासाठी यांच्याकडून ही माहिती घेतलेली आहे. या कारखान्यांना तुम्ही अप्रोच केलात, प्रत्येक कारखान्यांच्याकडे अशी माहिती देणारी एक सेक्शन असतो, अ, शेती विभाग असतो, त्याच्याकडून ह्या माहिती घेतल्यात तर असे उत्पादनं वाढवता येतात, जसं यांनी सत्तर टनाहून शंभर टनापर्यंत झेपी घेतली आणि वेगवेगळे असे प्रयोग करतायत. तुम्हाला आता द्रा- अ, कलिंगडामध्ये एवढं चांगलं उत्पादन मिळते, मग आता तुम्ही ऊसाचं उत्पादन पूर्ण कमी केलंय की कलिंगड त्याच्या पॅरलल घेताय?
नाही नाही, ऊसाचं उत्पन्न कमी केलेलं नाही आम्ही.
हं.
अ, त्या समजा ज्यावेळी खोडवं निघते त्यावेळी आम्ही त्याचं लाकड निघण्याचं उत्पन्न घेतोय.
हं, हं. म्हणजे पॅरलल दुसरं फक्त प- हे पीक इकडे ठेवलंय, परत ह्याच्यात ऊस काही दिवसा काही वर्षांतर ह्याच्यात ऊस असतो
पॅरलल पर्यायी व्यवस्था. हो, ज्यावेळी आता पुढं जूनला आम्ही अडसाली लाव लावून करणार त्याच्यात.
याच्यामध्ये.
हा, ते
ओके. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा मेसेज तुमच्यासारख्या प्रगतशील शेतकऱ्यांच्याकडे आम्ही हा घेत असतो, तो प्लीज आता तुमच्या भाषेत द्या की शेतीत खरंच राम राहिला नाही, शेतीत राबून काय उपयोग नाही आहे, पोरांनो तुम्ही आता एम I D C गाठा किंवा हॉटेल हॉटेल मुंबई गाठा असं काहीतरी म्हणतायत, तर त्यांच्या त्यांच्यासाठी काय सांगाल?
अ, आपल्या इकडची एक अ, न- मुलांची काय फॉर्मॅट झाले, एम I D सीनी दोन म्हशी हा जे फॉर्मॅट झालेला आहे ते न करता शेतीमध्ये आहे, पण तुम्हाला हाडाचा काढा आणि रक्ताचं पाणी करून शेतीमध्ये का अ, परिश्रम केलं पाहिजे आणि असे हां, आणि तुम्ही जर आवडीनं केलं तर शेतीमध्ये खरोखर आनंद पण मिळतो आणि उत्पन्न पण मिळतं.
पण खरं ते करताना मजा पण आहे शेतीत राबताना,
पण शेतकऱ्यांनी फक्त कसून अ, राबायला पाहिजे, जमिनी पाहिजे.
कसून राबायला पाहिजे आणि त्याच्याच बरोबर हे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. तुमच्या अनुभवानुसार किती किती टक्के राबणं महत्वाचं आहे, किती टक्के अं, त्याचं मार्गदर्शन महत्वाचं आहे, अभ्यास महत्वाचा आहे, काय?
तुम्हाला शेतीत जर उत्पन्न घ्यायचं असेल तर नुसत्या राबण्यानं काही उपयोग नाही आहे. शंभर टक्के तुम्हाला अनुभव पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे आणि वेळेचे भान पाहिजे असलं पा-, पाहिजे आपल्याला. कारण हां, घात जे आपण म्हणतो, जे घात घात साधली पाहिजे.
घात म्हणतो
कारण जे कुठलीही गोष्ट आहे ती वेळच्या वेळी केली पाहिजे, तर शेती तुम्हाला फायदेशीर होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता साहेबांनी थोड्या वेळापूर्वी आम्हाला एक त्यांचं तिकडचं कलिंगडाचं पीक दाखवलं की वातावरणाचा पण फार मोठा परिणाम काही वेळेला पिकांच्या वरती होतो. आता तिथं काही धुकं पडलं होतं ना, धुकं पडल्यानंतर त्या पिकाला थोडाफार मार बसलाय, परंतु तरीही त्याला त्यांनी तितक्याच ह्यानं कष्टानं म्हणा किंवा वेगळी टेक्नॉलॉजी वापरून त्याला परत उभा केलंय. म्हणजे थोडंफार प्रमाण कमी होईल उत्पादनाचं, परंतु त्याच्यातलं उत्पादन पूर्ण त्यांनी हे होऊ दिलं नाही या वातावरणामुळे. याही गोष्टी खूप वेळेला कराव्या लागतात. अजून काही वेगळा मुद्दा तुमच्या शेती, प्रगतशील शेतीतला?
अ, अजून भरपूर तशी शे हां, ठिबक सिंचनाचा विषय असा आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं <clears throat> ठिबक सिंचन हे केलंच पाहिजे. कारण पाणी
मी आता थांबवतो. आपल्याकडं ना भरपूर पाणी आहे, त्यामुळे सोडून द्या सऱ्यात आणि निवांत घराकडे जाऊन बसा, ही जी पद्धत आहे त्याच्यामुळे जमिनीला तर मारा बसतोच, कारण आहे पाणी बाबा सोडून द्या, आता वाहतंय पाणी ह्याला शेतात सोडून द्या, अशी जी पद लोकांची विचारधारा आहे खूप शेतकऱ्यांची, तर त्याबद्दलचा हा महत्वाचा मुद्दा आहे.
आपल्याकडच्या शेतकऱ्यांची एक पद्धत काय माहिती आहे की आता कॅनॉलला पाणी भरपूर आलं आहे आणि त्यामुळे एक डुबुक सिस्टम झाली आहे. डुबुक सिस्टम म्हणजे काय, रात्रभर पाणी सोडून यायचं, सकाळी जाऊन बघायचं की चारी कोपऱ्यात चार खडे टाकायचे, डुबुक करून जर आवाज आला तर समजा इथंपर्यंत पाणी आलं आहे. असं पाणी सोडल्यानं शेतीचं पूर्णपणे नुकसान होणार आहे. तेव्हा शेतकऱ्याने तशी सिस्टम न ठेवता ठिबक सिंचनाचा वापर करा किंवा पाटपाणी एकसरी पाणी न पाणी पाजून तुम्ही जमीन टिकवा. आणि जर आज आपण जमीन टिकवली तर आपल्या मुलांना पण जमीन तशी सुरक्षित देता येईल. जशी आपल्याला आपल्या वडिलार्जित लोकांनी जमीन सुरक्षित दिली दिलेली आहे तशी आपण पण पुढच्या पिढीसाठी चांगली जमीन दिली पाहिजे आणि ते करण्यासाठी आपण पाटपाणी किंवा ठिबक सिंचनाचा वापर केला पाहिजे.
तशी आपण पुढच्या पिढीसाठी आपण ठिबक सिंचनाबरोबर तुम्ही रासायनिक खतांचा किती वापर आणि सेंद्रिय खतांचा किती वापर करताय?
आजकाल आम्ही रासायनिक खताचा जे वाढते दर आहेत हे थोडंसं शेतकऱ्याला प परवडण्याजोगं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही सेंद्रिय शेतीकडे थोडंसं भर दिलेला आहे. तर स त्यातलं काय की आपण आता लोकं काय करतात की ऊस गेल्यानंतर पाला पेटवणे, तर आम्ही अजिबात पाला पेटवत नाही. पाला न पेटवता तो कुट्टी करून जमिनीमध्ये गाडतो, हो गाडला जातो.
सरी
तसंच शेणखत वगैरे, गांडूळ खत, कंपोस्ट खत वगैरे हा याचा जास्त वापर करतो आणि थोडाफार आम्ही सेंद्रिय रासायनिक खताचा वापर थोडा कमी केलेला आहे.
थोडाफार तो हां जो करावा लागतो तेवढा करावा करताच, परंतु ओव्हर जास्त न करता याच्यातून शेतीची एक सुपीकता आहे ती टिकून राहते आणि पुढच्या पिढीपर्यंत तुमचा जसा जो एवढा लांबचा विचार आहे की पुढच्या पिढीपर्यंत चांगली जमीन ठेवणं, यासाठी ह्या रासायनिक खतांचा कमीत कमी वापर करावा लागतो.
होय,
असं नाही आहे की रासायनिक खताचा खूप वापर केल्यानंतर अधिक उत्पादन मिळतंय. आता हे समोरच उदाहरण आहे.
खूप चांगलं चांगली माहिती मिळाली. याच्यात खूप सारं बोलण्यासारखं आहे, परंतु आम्हाला थोडक्यामध्ये एवढीच माहिती घ्यायची होती की बाबा शेतीमध्ये तुम्ही इतकं चांगलं करताय आणि शेतकऱ्यांनो तुम्हालाही म्हणजे प्रत्येकालाच करता येईल. त्यासाठी वाटल्यास तुम्ही mhakve गावामध्ये येऊ शकताय, पाटील साहेबांना भेटू शकताय, त्यांच्या या शेतीला स्वतः भेट देऊन यांनी कसं कसं अ, काय काय केली आहे इथं शेती त्याचं मार्गदर्शन सुद्धा घेऊ शकता. कलिंगडाच्या शेतीपासून अ, सोयाबीनपासून वेगवेगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत ऊसाच्या उत- वाढीव उत्पादनासाठी, तर त्याचंही मार्गदर्शन घेऊ शकता. पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.